सर्व शिक्षक बंधू भगिनींना माझा नमस्कार. आज आपण केंद्रप्रमुख परीक्षेचा पेपर दुसऱ्या मधील भारतीय राज्यघटना व प्रमुख शिक्षण विषयक तरतुदी हा अत्यंत महत्त्वाचा घटक पाहणार आहोत. हा घटक आपल्याला दहा मार्काला परीक्षेला आहे. तर हा घटक पूर्ण पाहण्यासाठी म्हणजेच अभ्यास करण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. चला तर मग पाहूयात भारतीय राज्यघटना व प्रमुख शिक्षण विषयक तरतुदी. आता याच्या तरतुदी कोणत्या आहेत ते आपल्याला पाहायचं आहेत. भारतात राज्यघटनेद्वारे प्रातिनिधिक लोकशाहीचा स्वीकार करण्यात आला आहे. बघा, भारतात कॅबिनेट मिशन योजने योजनेनुसार नोव्हेंबर एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये संविधान सभेची स्थापना करण्यात आली. कधी? एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये संविधान सभेची स्थापना करण्यात आली आणि राज्यघटना तयार करण्याच्या समितीत तेव्हा तीनशे एकोणनव्वद सदस्य होते. किती सदस्य होते? तर तीनशे एकोणनव्वद सदस्य होते. आता राज्यघटना तयार करण्यासाठी नेमलेल्या काही मुख्य समित्या त्या कोणत्या होत्या त्या आपण पाहणार आहोत. आता पहिली समिती होती मसुदा समिती. त्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दुसरी समिती होती संघराज्य अधिकार समिती. या समितीचे अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू. तिसरी समिती होती प्रांतिक अधिकार समिती. या समितीचे अध्यक्ष होते सरदार वल्लभभाई पटेल. चौथी समिती होती मूलभूत अधिकार समिती आणि या समितीचे अध्यक्ष होते सरदार वल्लभभाई पटेल. नंतर आहे कामकाज प्रक्रिया व सुकाणू समिती. या समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. तर ह्या काय आहेत, राज्यघटना तयार करण्यासाठीच्या काही महत्त्वाच्या मुख्य समित्या होत्या आणि त्याचेही अध्यक्ष होते. तर आपल्याला हे थोडक्यात लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर भारतीय राज्यघटना सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेने स्वीकृत केली. कधी केली? तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेने स्वीकृत केली. तेव्हा भारताच्या राज्यघटनेत सरनामा बावीस भाग म्हणजे भाग बावीस मध्ये तीनशे पंच्याण्णव कलमे आणि आठ परिशिष्टे होती. कधी होती? तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी किती होती? भाग बावीस होते आणि तीनशे पंच्याण्णव कलमे होती आणि आठ परिशिष्टे होती. आता पहा, भारताचे राज्यघटना, भारताची जी राज्यघटना आहे ती सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून अंमलात आली. आता सव्वीस जानेवारी हा दिवस निवडण्यामागचे कारण काय? तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस मधील लाहोर अधिवेशनातील ठरावानुसार, म्हणजे तेव्हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं जे एकोणीसशे एकोणतीसला डिसेंबरमध्ये लाहोर अधिवेशन झालं, तिथे जो ठराव झाला त्या ठरावामध्ये एकोणीसशे तीस मध्ये हा दिवस पूर्ण स्वराज्य दिन म्हणून साजरा करण्यात आला होता.
तर याची आठवण म्हणून सव्वीस जानेवारी या, या दिवशी या पूर्ण स्वराज्य दिन म्हणून या दिनाची आठवण म्हणून सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. तर तेव्हापासून पूर्ण स्वराज्य दिन म्हणून जेव्हा हा सव्वीस जानेवारी हा दिवस निवडण्यात आला होता, त्या दिवसाची आठवण म्हणूनच सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो आणि आज का आज तागायत तो दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. भारताच्या राज्यघटनेत सध्या सरनामा भारताच्या राज्यघटनेत सध्या सरनाम्यामध्ये पंचवीस भाग आहेत, चारशे सदुसष्ट कलमे आणि बारा परिशिष्टे आहेत. आता किती आहेत? भाग पंचवीस आहेत, चारशे सदुसष्ट कलमे आहेत. किती कलमे आहेत? चारशे सदुसष्ट कलमे आहेत आणि बारा परिशिष्टे आहेत. समजलं? आता त्याच्यानंतर बघा भारतीय राज्यघटनेतील महत्वाची कलमे. आता बघा भारतीय राज्यघटनेतील आपल्याला महत्वाचे कलमे पाहायचे आहेत, जे की शिक्षणाविषयक कलम आहेत आणि आपल्याला ह्या कलमावरच आधारित प्रश्न विचारू शकतात. आणि हा घटक खूप महत्वाचा आहे, दहा गुणाचा आहे आणि दहा प्रश्न विचारणार आहेत या घटकावर. तर बघा कलम एक, कलम एक मध्ये काय आहे? संघराज्याचे नाव व संघराज्याचे क्षेत्र. कलम एक काय सांगते आपल्याला की संघराज्याचे नाव आणि संघराज्याचे क्षेत्र सांगते. आता कलम तीन नवीन राज्याची स्थापना. कलम तीन नुसार नवीन राज्याची स्थापना, सध्याच्या राज्यांच्या क्षेत्रामध्ये, सीमांमध्ये व नावात बदल. ह्या कलम तीन मध्येच आपल्याला काय केलेलं आहे की तरतूद केलेली आहे, सध्याच्या जे राज्यांचे क्षेत्रामध्ये, सीमांमध्ये किंवा नावामध्ये बदल करता येतो कलम तीन नुसार. आता कलम चौदा नुसार काय आहे? कायद्यासमोर समानता आहे, म्हणजे सर्वांना कायद्यासमोर समानता ही कोणत्या कलमामध्ये सांगितलेली आहे? तर कलम चौदा मध्ये सांगितलेली आहे. आता कलम सोळा मध्ये काय सांगितलेलं आहे की सार्वजनिक सेवेत समान संधी, जे सार्वजनिक सेवा असते त्याच्यामध्ये सर्वांना समान संधी असावी असं कलम सोळा मध्ये सांगितलेलं आहे. आता त्याच्यानंतर कलम सतरा बघा, कलम सतरा मध्ये काय सांगितलेलं आहे? अस्पृश्यता निर्मूलन, म्हणजे कलम सतरा नुसार जातीभेद, अस्पृश्यता हे नाहीसे करण्याचं काम सांगितलेलं आहे कलम सतरा मध्ये. आता कलम एकोणीस मध्ये काय सांगितलेलं आहे? अभिव्यक्ती स्वातंत्र्य आदी विषय काही अधिकारांचे संरक्षण, हे कुठं सांगितलेलं आहे? कलम एकोणीस मध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य आदी विषयक काही अधिकारांचे संरक्षण हे कलम एकोणीस मध्ये सांगितलेलं आहे. कलम एकवीस वैयक्तिक स्वातंत्र्य व जीविताचे संरक्षण. कलम एकवीस काय सांगते तर वैयक्तिक स्वातंत्र्य व जीवितांचे संरक्षण हे कलम एकवीस सांगते. आता कलम एकवीस ए खूप महत्वाचा आहे पहा. कलम एकवीस ए मध्ये काय सांगितले? प्राथमिक शिक्षण मिळवण्याचा अधिकार, म्हणजे सर्व बालकांना प्राथमिक शिक्षण मिळालंच पाहिजे हा अधिकार, हा अधिकार कुठे सांगितलेला आहे? कलम एकवीस ए मध्ये सांगितलेला आहे. हे नंतर ऍड केलेलं आहे म्हणून त्याला कलम एकवीस ए म्हणले. आणि कोणत्या वयोगटातील बालकांना तर सहा ते चौदा वयोगटातील जे बालके आहेत त्यांना प्राथमिक शिक्षण मिळालंच पाहिजे, कंपल्सरी आहे असं कलम एकवीस ए मध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर कलम पंचवीस बघा, सदसद विवेक बुद्धीचे स्वातंत्र्य आणि धर्माचे आचरण, प्रसार व प्रचार करण्याचे स्वातंत्र्य कशात सांगितलेलं आहे? कलम पंचवीस मध्ये सांगितलेलं आहे. काय सांगितलेलं आहे बघा, कलम पंचवीस, सदसद विवेक बुद्धीचे स्वातंत्र्य आणि धर्माचे आचरण, प्रसार व प्रचार करण्याचे स्वातंत्र्य, कलम पंचवीस. त्याच्यानंतर कलम तीस, कलम तीस काय सांगते पहा, शिक्षण संस्था स्थापन करण्याचा आणि त्यांचे प्रशासन चालवण्याचा अल्पसंख्याकांचा हक्क हे कलम तीस मध्ये सांगितलेलं आहे. आता कलम बत्तीस काय सांगते पहा, मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीसाठी न्यायालयाच्या घटनात्मक आदेशासह उपाययोजना. कलम बत्तीस, मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीसाठी न्यायालयांच्या घटनात घटनात्मक आदेशासह उपाययोजना हे कलम बत्तीस मध्ये सांगितलेलं आहे. आता कलम अडतीस काय सांगते पहा, लोककल्याणाच्या अभिवृद्धीसाठी राज्याने सामाजिक व्यवस्था निर्माण करणे. कोण करणे? लोककल्याणाच्या अभिवृद्धीसाठी राज्याने सामाजिक व्यवस्था निर्माण करणे हे कलम अडतीस मध्ये सांगितलेले आहे. आता कलम चाळीस काय सांगते की ग्रामपंचायत गठीत करणे, ग्रामपंचायत ग्रामपंचायत गठीत करणे हे कलम चाळीस मध्ये सांगितलेले आहे. कलम चौवेचाळीस काय सांगते? नागरिकांसाठी समान नागरिक कायदा, म्हणजे प्रत्येक नागरिकांसाठी समान नागरिक कायदा असावा असं कलम चौवेचाळीस मध्ये सांगितलेलं आहे. आता कलम पंचेचाळीस काय सांगते? सहा वर्षापेक्षा लहान बालकाचे संगोपन आणि शिक्षण याविषयीची तरतूद कलम पंचेचाळीस मध्ये केलेली आहे. बघा, कलम पंचेचाळीस हे सुद्धा आपल्यासाठी महत्वाचं आहे. सहा वर्षापेक्षा सहा वर्षापेक्षा लहान बालकाचे संगोपन व शिक्षण याविषयीची तरतूद कलम पंचेचाळीस मध्ये सांगितलेली आहे. त्याच्यानंतर कलम शेहेचाळीस अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर दुर्बल घटकांच्या शैक्षणिक व आर्थिक हिताला चालना देणे हे कलम शेहेचाळीस मध्ये सांगितले. बघा, कलम शेहेचाळीस अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर दुर्बल घटकांच्या शैक्षणिक व आर्थिक हिताला चालना देणे. आता कलम पंचेचाळीस सॉरी कलम एकावन्न ए, कलम एकावन्न ए मध्ये काय सांगितले? मूलभूत कर्तव्य सांगितले. कलम एकावन्न ए मध्ये मूलभूत कर्तव्य सांगितलेत. त्यानंतर कलम बहात्तर क्षमा किंवा दंडादेशाचे निलंबन, परिहार किंवा लघुकरण करण्याचे राष्ट्रपतीचे अधिकार म्हणजेच कलम बहात्तर. आलं लक्षात? आता त्याच्यानंतर आहे कलम तीनशे पंधरा. कलम तीनशे पंधरा मध्ये काय सांगितले की केंद्रासाठी व राज्यासाठी लोकसेवा आयोग, म्हणजे लोकसेवा आयोग जे आहे तो कुठे सांगितलेला आहे? कलम तीनशे पंधरा मध्ये सांगितलं आहे. आणि कलम तीनशे वीस मध्ये लोकसेवा आयोगाची जी कार्य आहे ती कार्य कलम तीनशे वीस मध्ये सांगितलेले आहेत. हे आपल्याला कलम शिक्षणविषयक कलम असलेले महत्वाचे कलमे आहेत, हे आपल्याला पाठ करायचे आहेत.
आता पहा, भारतीय राज्यघटनेचे स्रोत म्हणजे आपली भारतीय राज्यघटना आहे ते कुठून घेतलेले आहे, त्याचे स्रोत काय आहेत ते आपल्याला पाहायचे आहेत. आता स्रोत बघा, भारत सरकार. भारत सरकारचा काय स्रोत होता तर संघराज्य शासन पद्धती, राज्यपालाचे पद, न्याय व्यवस्था, लोकसेवा आयोग, आणीबाणी संबंधित कायदा, एकोणीसशे पस्तीसची तरतूद व प्रशासनिक तपशील हे आपला भारत सरकारचा स्रोत आहे. त्याच्यानंतर आता इंग्लंडच्या राज्यघटनेकडून काय घेतलं? आता इंग्लंडच्या राज्यघटनेकडून संसदीय शासन पद्धती, कायद्यांचे राज्य, कायदेमंडळ प्रणाली, एकेरी नागरिकत्व आदेश पारित करण्याचे विशेष अधिकार, संसदीय विशेष अधिकार व द्विगृही कायदेमंडळ. इंग्लंडच्या राज्यघटनेवरून काय केलेलं आहे? हे एवढे महत्वाचे घटक आपण इंग्लंडच्या राज्यघटनेवरून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर अमेरिकेच्या राज्यघटनेकडून काय घेतले बघा, मूलभूत अधिकार, स्वातंत्र्य, न्यायव्यवस्था, न्यायिक पुनर्विलोकन, राष्ट्रपती विरुद्ध महाभियोग, सर्वोच्च न्यायालयाच्या व उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाती न्यायाधीशांची पदच्युती आणि उपराष्ट्रपती पद हे अमेरिकेच्या राज्यघटनेवरून घेतलेलं आहे. आपली जी राज्यघटना आहे ती दहा अकरा देशांची मिळून राज्यघटना आहे. म्हणजे अकरा देशांचे जे जे महत्वाचे महत्वाचे घटक आहेत त्यांचा अभ्यास करून, सर्वांचं जे महत्वाचे आहे त्याचा अभ्यास करून आपल्या भारतीय राज्यघटना तयार केलेली आहे. त्यातल्या अमेरिकेच्या राज्यघटनेवरून आपल्याला मूलभूत अधिकार, स्वातंत्र्य, न्यायव्यवस्था, न्यायिक पुनर्विलोकन, राष्ट्रपती विरुद्ध महाभियोग, सर्वोच्च न्यायालयाच्या व उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे पदच्युती आणि उपराष्ट्रपती पद हे घेतलेलं आहे. त्यानंतर आयर्लंडची राज्यघटना काय आहे? आयर्लंडची राज्यघटना म्हणजेच राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे, राज्यसभेत सदस्य नामनिर्देशित करणे, राष्ट्रपतींच्या निवडणुकीची पद्धत हे काय केलेलं आहे? आयर्लंडच्या राज्यघटनेवरून घेतलेलं आहे. आता कॅनडाच्या राज्यघटनेवरून काय घेतलंय तर प्रबळ केंद्र सत्ता असलेले संघराज्य, नंतर केंद्राकडे शेषाधिकार, केंद्रातर्फे राज्यपालांची नेमणूक, सर्वोच्च न्यायालयाचे सल्लागारी अधिकार क्षेत्र हे आपण कॅनडाच्या राज्यघटनेवरून घेतलेलं आहे. त्यानंतर ऑस्ट्रेलियाची जी राज्यघटना आहे त्याच्याकडून काय घेतले पहा, समवर्ती सूची, व्यापार व वाणिज्य व्यवहाराचे स्वातंत्र्य, संसदेच्या दोन्ही गृहांचे संयुक्त अधिवेशन हे ऑस्ट्रेलियाच्या राज्यघटनेवरून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर जर्मनीच्या वायमर प्रजासत्ताकाची राज्यघटना, त्याच्याकडून काय घेतलेलं आहे तर आणीबाणीच्या काळात मूलभूत अधिकारांचे निलंबन, आणि जे आणीबाणीचा काळ येतो त्याच्यामध्ये काय करायचं की मूलभूत अधिकारांचे निलंबन हे आपण जर्मनीच्या वायमर प्रजासत्ताकांची राज्यघटना यावरून घेतले. त्यानंतर सोव्हिएत युनियन रशियाची राज्यघटना त्याच्यावरून काय त्यांच्याकडून काय घेतले तर मूलभूत कर्तव्ये आणि सरनाम्यातील सामाजिक, आर्थिक व राजकीय आदर न्यायाचे आदर्श हे आपण सोव्हिएत युनियन म्हणजेच रशियाच्या राज्यघटनेकडून घेतलेलं आहे. त्यानंतर फ्रान्सच्या राज्यघटनेकडून काय घेतले तर प्रजासत्ताक पद्धती आणि सरनाम्यातील स्वातंत्र्य, समता, बंधुता यांचे आदर्श. काय काय घेतले बघा, फ्रान्सच्या राज्यघटनेकडून प्रजासत्ताक पद्धती आणि सरनाम्यातील स्वातंत्र्य, समता, बंधुता यांचे आदर्श. त्यानंतर दक्षिण आफ्रिकेची जी राज्यघटना आहे त्याच्याकडून त्यांच्याकडून काय घेतले तर घटना दुरुस्तीची पद्धत आणि लोकसभेच्या सदस्यांची नेमणूक. बघा, दक्षिण आफ्रिकेची जी राज्यघटना आहे त्याच्याकडून काय घेतले, घटना दुरुस्तीची पद्धत आणि राज्यसभेच्या सदस्यांची नेमणूक. त्यानंतर जपानची जी राज्यघटना आहे त्यांच्याकडून काय घेतलंय, कायद्याने स्थापित प्रक्रिया हे घेतलेलं आहे. म्हणजेच एकूण अकरा देशाकडून आपली महत्त्वाचे मुद्दे घेऊन आपली भारतीय राज्यघटना तयार केलेली आहे. तर याच्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागलेली आहे. तर अशा प्रकारे आपण आपण केंद्रप्रमुखसाठी किंवा TET परीक्षेसाठी जो महत्त्वाचा घटक आहे तो आपण आज थोडक्यात शिकलेलो आहोत. तर भारतीय राज्यघटना व प्रमुख शिक्षण विषयक तरतुदी हा आपण घटक थोडक्यात पाहिलेला आहे. तर या घटकावर आपल्याला दहा प्रश्न दहा गुण आहेत. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांच्या मनापासून.